मासे घालू याच्यात? ओके.
हे बघा, खेकडे जास्त भेटले.
मेल्या भारीच वाटतं रे.
हे बघा, इथे पक्ष्यांची पिल्लं आहेत दोन. सर्व प पर्यटक आलेले आहेत इथे. हा बघा, पूर्ण बीच आहे इथे आणि सुरूचं बन आहे. नमस्कार मंडळी, कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत बीचवरती फिरायला, दांडा बीचला. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे आणि सनसेट पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला, आता आमचे दोन बाईक आहेत, येत आहेत वरती ते लोक, मी चालतो आहे. चला, आता डायरेक्ट भेटू आपण. तर बघा, आपली एक बाईक आली आहे. तर बघा, आपली दुसरी गाडी आली आहे, विराज आणि देव्या आणि यथार्थ बाबले आणि मी. चला, आता आम्ही जातो. चला मित्रांनो, आता आम्ही बाईकवर. हे बघा, पाठी आहेत. नाहीतर
खेळून जाणार कामावर.
तर
पण ह्यो मेल्या खयो बघा.
तर मित्रांनो, आता आम्ही कात्रादेवी वाडीवरती आलोय. हे बघा, आम्ही कात्रादेवी वाडीवरती आलोय. संध्याकाळचं वातावरण बघा, एकदम भारी वाटतं. हळू घे.
मेल्या भारीच वाटतं रे सीन.
घे भास घे, भास घे. मित्रांनो, आत्ता आम्ही आलोय दांडा बीचवर. बघू शकता माझ्यासोबत कोण कोण आहे. तेव्हा रे, हा बघा, संपूर्ण बीच आहे. आमच्या घरापासून जेमतेम दहा ते पंधरा मिनिटावर आहे बाईकने. सनसेट झाला आहे आता, आम्ही थोडा पाच दहा मिनटं लेट इला. सर्व प पर्यटक आलेले आहेत इथे. हा बघा, पूर्ण बीच आहे इथे आणि सुरूचं बन आहे. आणि देव्या बघा हळू चालतोय आपला. मित्रांनो, समोर बघू शकता आपला विजयदुर्ग फोर्ट आहे. हे बघा, हा किल्ला आहे विजयदुर्ग, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि इकडे पर्यटन सर्व आंघोळ वगैरे करतात. हे बघा पाण्यामध्ये, हे बघा तो ब्रिज आहे. आणि असा एकंदरीत परिसर आहे इकडचा. मस्त वाटतं वातावरण संध्याकाळचं.
समोर बघू शकता अथांग सागर आहे. तिकडे पूर्ण मोठा म्हणजे अरबी समुद्रात लागतो इथे. हा बघा, इथे पूर्ण अरबी समुद्रात लागतो. आणि इथे बघा छोटी मुलं पाण्यामध्ये मस्ती करतायत. हे बघा, हे सर्व मुंबईचेच पर्यटक आहेत गावाला आलेले मे महिन्याच्या सुट्टीमध्ये. हे बघा, बोललो. इकडे बघा ते शिंदाना आहे, मास्टू असतं ना आतमध्ये, हे खातात, जेवणासाठी वापरतात. आणि ते शिंपल्या वगैरे आहेत. मित्रांनो आता आमचा बीच वगैरे फिरून झालाय. आता बघू आमचा पुढचा प्लॅन काय होतोय. तर सर कंटिन्यू चालू करू व्हिडिओ. आता बीच तर आमचा फिरून झालाय, पंधरा ते वीस मिनिटं. सनसेट आम्हाला थोडासाठी चुकला होता, जाऊ दे पुन्हा कधीतरी भेटेल. तर मित्रांनो बघू शकता ब्रिजवरून तुम्हाला छोट्या छोट्या बोटी दिसतील. हे बघा,
आम्ही रात्रीच्या टायमाला आलोय थोडं.
आणि वरती चंद्र आहे. हा दांड्याचा ब्रिज आहे. हे बघा.
आम्हाला थोडं लेट झालंय थोडं.
चला रे. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही जातोय चायनीज सेंटरवर सूप पियायला. आता आम्ही आलोय चायनीज सेंटरवर. हे बघा, इकडे बघा प्रशांत मोबाईलवरती आहे. हे बघा कात्रा देवीवरचे बाळा राणे यांचे चायनीज सेंटर आहे. बाळा. इकडे बघा आमची सूपची ऑर्डर आली आहे. अजून दोघे जण यायचे आहेत, ते पूजेच्या पाया पडायला गेले होते चिंचाडीमध्ये, ते येत आहेत तोपर्यंत आम्ही चालू करतो. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कालचा ब्लॉग आपला अर्धा राहिला आहे, आजचा बघूया दिवसात काय घडतंय ते संपूर्ण दाखवणार आहे. मित्रांनो तुम्हाला आता मी दाखवतो ओंकारच्या खाळात ना तुळशीच्या इथे पक्ष्यांनी पिल्ले घातले आहेत. हे बघा, हे बघा इथे पक्ष्यांची पिल्लं आहेत दोन.
अरे तू व्हिडिओ दाखवशी ना तर ता उदात.
मित्रांनो आता तुम्हाला गावचा फेरफटका दाखवतो मी, आमच्या गावातील घरं वगैरे. बघा एकंदरीत अशी घरं आहेत आमच्या इकडे.
हे बघा, हा रोड आहे वरती जायला. इथे बघू शकता आंब्याचे साठं आहेत. आणि इथे फणस बघा, इथे फणस बघा आमचा किती धरला आहे. हे बघा, एकदम झुंडाने धरला आहे. एका ठिकाणी चार पाच चार पाच असे आहेत. हे बघा, हे बघा, हे फणसाचं झाड आहे आमचं आहे. हे बघा किती फणस लागलेत बघा. हे बघा किती फणस आहेत. आणि घाटी अशी खाली जायला. असं आमचं एकंदरीत गाव आहे. हे बघा विराजाचं घर आहे. हे बघा. तर बघा मित्रांनो, वरच्या साईडला आमची घरं आहेत आणि खाली आमचा ओढा आहे. आता आम्ही जातो ओढ्यावरती. या साईडला संपूर्ण आमची चढणीवरती घरं आहेत, पंधरा सोळा घरं आहेत. आणि खाली आमचा ओढा आहे, पाण्याचं ठिकाण. आता आम्ही तिथे बसायला जातोय. इकडे बघा आमच्या ओढ्यावरती सर्व नारळी पोपळीची झाडं आहेत. हे बघा सर्वांचं कुंपण आहे अलग अलग. हे बघा, आणि सर्वांच्या विहिरी पण आहेत. हे बघा वातावरण बघा एकदम निसर्गरम्य. आणि हे बघा दोन कुत्रे आहेत. आज पूजा आहे आमच्या गावात, त्याच्यामुळे स्पीकर पण लागलाय. तर बघा मित्रांनो, हा आमचा पूल आहे छोटासा, ह्याच्यावर आम्ही बसायला येतो. हे बघा कुत्रा पण बसलाय. हे बघा असा पूल आहे. आणि इकडचं वातावरण बघा. हे बघा इथून आमचा ओढा जातो खाली. आणि वातावरण बघा, चारी साईडने झाडं आहेत तिथे. हे बघा, आणि त्या साईडला समोर आमची घरं आहेत. आणि इथे आमचा ओढा आहे. इथे कपडे वगैरे धुवायला येतात.
अरे मेले गोचडे बघूनच माका कसा तरी वाटतं.
हे बघा इथे कपडे बिपडे धुवायला येतात लोक. आता पाणी आटलंय संपूर्ण. हे बघा खाडीतील मासे, खाडीतील मासे घेऊन आले आहेत.
हा दे दे, छोट दे, ते दे.
इकडं
हे बघा खेकडे आणि मासे आहेत इकडं.
खाली
हे बघा याच्यात खेकडे आहेत छोट्या साईजचे. तर मित्रांनो हीच तर मजा असते गावाला, कधी पण जायचं आणि आपल्याला वाटेल तेव्हा खेकडे मासे पकडून आणायचे.
हा मयंक, हात नको घालू.
नाही साईडला हो ना जरा, तू नको घेऊ.
मी पण घेतो. मासे घालू याच्यात.
हो.
हे बघा, खेकडे जास्त भेटलेत, मासे कमी भेटलेत. हे बघा खाडीतील मासे, फेवरेट मासा काळे बोईट बोलतात याला, गुंजा.
हा हात नको लावू. मावरा नाही जास्त.
हे बघा
इथे पडली.
एवढे खेकडे भेटलेत, एवढे मासे भेटलेत खाडीतील. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहील मी तुमच्यासाठी. चला.